ओके.
म्हण हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
सगळ्यांचे
सगळ्यांचे
स्वागत आहे
स्वागत आहे
माझ्या चॅनलमध्ये.
माझ्या चॅनलमध्ये.
सईने छान मस्त अशी Mazi saee ना वेअर केलेली आहे. सई कशी दिसते? गणपती बाप्पांच्या आरतीसाठी मस्त रेडी झाली आहे सई ना. आगमनाच्या दिवशी थोडं बरं नव्हतं ना तिला, त्यामुळे. आणि आता आरती करायची म्हटले तिला थोडं तयार करू. आणि हे बघा मस्त छान दिसते. इकडं बघ सई, सई इकडं बघ.
हात जोड आता, हात जोड.
हा.
नीट जोड आणि एक टिकून.
गणपती बाप्पा मोरया, सुख कर मोरया, सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम
मंगल मूर्ती करता करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जटी.
सर्वांगी सुंदर सेंदुराची घंटे झट. हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा आपल्या Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सईने तर आपल्या व्हिडिओची स्टार्टिंग खूप छान मस्त केली. सईचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही चाललो आहे मम्मीकडे, कारण आज करायचं आहे आपल्याला महालक्ष्मींच्या जे फराळ पाणी असतं ना, सगळं काही दिवाळीसारखं करायचं असतं, तर त्या सगळं बनवायचं आहे. तर चला मग आपण मी चालली आहे आणि तुम्ही पण या. तर व्हिडिओ तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. आम्ही काय काय बनवतो एका दिवसात सगळं काही फराळ पाणी बनवायचं आहे. आणि मिस्टरांना दुपारची ड्युटी आहे, मिस्टर मला सोडवत आहे आणि त्यांचं काही बाकी आहे अजून डेकोरेशनचं. तुम्हाला खूप छान छान कमेंट होत्या काल,
मग thank you. अजून बाकी आहे.
मिस्टरांनीच केलेले. थोडंसं बाकी आहे अजून, मोर बनवायचं आहे.
मोर बनवायची, अजून काय बनवायचं?
नाही मोरच बनवा आता. <laughs> खूप झालं. आणि सगळ्या ताईंना खूप आवडलं आणि तुम्हाला खूप छान मस्त कमेंट होत्या खरंच. त्याचे बाप्पा काय एक नंबर आहे, काय जिजू एक नंबर आहे बाबू. मी काल काल वाचूनच म्हटलेले झालं कौतुक. <laughs> मिस्टरांनीच केलेलं आहे सगळं काही, थोडीफार मदत केली.
प्रियंकाने पण मदत केली, सईने पण मदत केली. अगं सईने झाडाला कलर दिलाय.
पण मग आयडिया मिस्टरांची होती, मी त्यांना जे लागेल ते अशी फक्त हाताखाली देत होते आणि मग ते करत होते त्यांच्या आयडियानुसार. आणि त्यांचं कसं असतं की मी माझी आयडिया आहे ना, मग जास्त मध्ये मध्ये करायचं नाही, जे लागेल ते त्यांच्या हाताखाली द्यायचं, म्हणजे पटपट होतं ना. आणि खरंच सगळ्यांना आवडलं. आणि काल भरपूर कमेंट होत्या आणि खरंच खूप छान वाटलं तुमच्या कमेंट वाचून. तुम्ही वाचल्या का?
हा वाचता ना, छान चांगला कमेंट होता सर्व.
<laughs> ड्युटी करून तुम्ही करत होते, मी सांगितलं, मग ते म्हणत होते एवढं काम करून मिस्टरांनी एवढं छान बनवलं.
म्हणजे आम्हाला आहे ना, आपल्याला वेगळंच करायचं होतं ते.
हां
आम्हाला एक होडी बनवायची होती किंवा मग ते पाण्यातलं तरी करायचं होतं. पण मग आम्ही गणपती घ्यायला गेलो ना, मग गणपती पाहिल्यानंतर आम्हाला वाटलं का असं बनायचं झाडाचं.
हां, म्हणजे आम्ही पहिले ना गणपती बाप्पांना, आपल्या गणपती बाप्पांना ना पाहिलं होतं आणि पाहता क्षणी मिस्टरांनाच हा गणपती बाप्पा आवडले.
हा हा, त्याच्यानंतर ठरवलं की आपण झोक्यावर बसायचं, असं झुल्यावरती बसून झाडबीड करायचं, कारण ते कळस शोभलं असतं ना कृष्णाला.
हां हां, कारण ते कृष्ण आहे बाळा, खा ना बाळा.
मग आपले बालगणेश रूपात आहे ना, मग ते बोलले आपण थोडंसं झोका टाईप करू आणि कृष्णाचं आहे तर मग आपले श्रीकृष्णाचे हिरवरीत राहतात ना, मग असं झाड वगैरे काहीतरी करू. मग त्यांनी शोधलं, मग त्यांची आयडिया आली.
हा, नाही, पहिल्यांदी ना आपण त्याचा पहिल्यांदी म्हणजे एक छोटी डायग्राम काढून घेतला, आकृती काढून घेतली, मग त्याच्यानुसार आपल्याला काय काय लागतं त्याच्यानुसार बनवलं ते.
हां. आणि जास्त म्हणजे कमी खर्चामध्ये.
हा, सगळं म्हणजे फक्त टिश्यू पेपर, न्यूज पेपर हेच लागलं.
न्यूजपेपर 30 रुपये किलो आणले होते आणि टिश्यू पेपरचं किती 75 रुपयाला एक बंडल होता, असे 3 बंडल लागले आणि कलर वॉटर कलर वापरले आणि कमी खर्चामध्ये पण खूप छान मस्त झाले.
हा, 3 बंडल लागले. ॲक्रेलिक कलर वापरले असते ना तर जास्त खर्च आला असता.
हां हां, वॉटर कलर कमी खर्चामध्ये आम्ही खूप छान मस्त डेकोरेशन केलेले आहे.
ॲक्रेलिक नाही वापरले आपण, वॉटर कलर वापरले.
तर बऱ्याच त्यांनी सांगितले कसं गेले सांगा थोडक्यात, आपण त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू कारण व्हिडिओ खूप मोठं होईल. आज आपल्याला तिकडे पण फराळ पाणी बनवायला जायचं आहे. आणि चला, मला पण खूप आवडले डेकोरेशन. आणि काही त्या मम्मी बोलली ना तसंच एका त्यांची कमेंट होती की वर्षभर तुम्ही गणपती ठेवता असंच ठेवा, पण मग ते राहणार नाही ते.
<laughs> वर्षभर नाही राहणार ते, कारण ते सर्व पेपर आणि बॉक्स बनवले.
हां, ते पेपर जोपर्यंत राहील तोपर्यंत ठीक आहे, पण ते नाही एवढं वर्षभर तर नाही राहू शकत, तर तसंच ठेवणार आहे.
हा, नाही म्हणजे हा जो टेबल आहे ना त्याला, हा, आणि आपण पाठीमागं काहीतरी लावू.
हां, ग्रीन वगैरे काहीतरी बनवू, जर तुम्ही आम्ही काय बनवू ते दाखवेलच. आणि
झाड नाही राहणार वर्षभर तसं, पण लावू काहीतरी त्याला.
आणि ना म्हणजे मिस्टर ना जोपर्यंत डेकोरेशन पूर्ण होत नव्हतं ना तोपर्यंत त्यांना अशी निवांत झोप नव्हते. म्हणजे माझ्या होता हातात फोन होता म्हणून. तर ना रात्री ना आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाच्या आदल्या दिवशी रात्री ते 11:30 वाजता ड्युटीवरून आले आणि त्यानंतर त्यांनी मला उठवलं होतं, पण मग मी काही उठलेच नाही. मी म्हटले मला झोपू द्या. त्यानंतर त्यांनी रात्री 3 वाजेपर्यंत जेवढं बाकी होतं ना तेवढं सगळं कंप्लीट केलं 3 वाजेपर्यंत. आणि 3 वाजता मग ते मी थोडीशी जापसूप झाली तर ते फोटो काढून ते फोनमध्ये बघत होते कसं दिसतंय, अजून काय कमी आहे काय नाही. मग जोपर्यंत डेकोरेशन कंप्लीट होत नव्हतं, जोपर्यंत आपले बाप्पा येत नव्हते तेव्हा 2-3 दिवस ते काही असे झोपलेच नसेल गाढ. आणि मग आम्ही ना त्या दिवशी गणपती बाप्पांना आपलं बसवलं, सगळ्यांच्या मम्मीने त्यांनाही खूप आवडलं. त्या दिवशी मला म्हणते आज मी थोडंसं निवांत झोपेल, नाही तर माझ्या डोक्यामध्ये हे असं ते तसं असंच होतं त्यांचं.
म्हणजे ना ते बनवायला लई दिवस लागतात कंप्लीट, म्हणजे 7-8 दिवस तरी लागले, पण मग आपल्याकडे जास्त वेळ नव्हता.
हां, म्हणजे ते ना 3-4 दिवसापासून लागले होते, पण मग ते जेवढं 1-2 तासच बनवायचं.
3-4 दिवसामध्ये. हा, आपण पुण्याला गेलो माग ते दिवस ते नेऊन.
पुण्याला गेलो, पुण्याच्या दुसऱ्या दिवशी एवढे मी तर झोपेल होते, ते थकले होते तरी पण त्यांनी केलं. आणि त्यानंतर आहे ना म्हणजे ना जास्त वेळ नव्हता भेटत त्यांना,
हा, जास्त वेळ असता मग आणखीन चांगलं झालं असतं.
म्हणजे पूर्ण कंप्लीट झालं असतं ते मोर वगैरे सगळं काही.
हा हा, हरिण जे हे आणलं होतं हरिण बनवायसाठी.
त्यांना हरिण बनवायचं होतं, म्हटलं हरिण नका बनवू. हा घोडा आणला होता, याला टिश्यू पेपर लावून हरिण बनवायचं होतं, पण मीच म्हटलं आता नका बनवू, पुढच्या वेळेस ना आपण लवकर लागून अजून छान काहीतरी करू. सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीही नवीन नवीन आयडिया भेटतील, मिस्टरांना नवीन नवीन आयडिया राहतात, पण त्यांना माझी साथ राहते सांगा ना.
हा, मग प्रियांकाने भरपूर साथ दिली, असं काही नाही. <laughs>
हा, घोड्यावर बसली का? अहो ये घोड्यावर बसलो. चला आता आम्ही निघतो, बाय बाय.
चला तर आता मम्मीकडे आले मी आणि यांनी छान मस्त एक नवीन व्यवसायाला आजपासून सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला काय आहे काय त्यांचा नवीन व्यवसाय दाखवतेच, तुम्हाला सांगतेच. तर चला, आजी पण आली आहे आणि त्या औक्षणाचं ताट तयार करताय. झालं का? चला, काय आहे सौरभ भाऊ त्यांचा नवीन व्यवसाय, तर तुम्हालाही पुढे दाखवतेच व्हिडिओमध्ये, लवकरच कळेल. तर आता गाडी आलेली होती. मग आता नवीन व्यवसाय म्हटले की आपण सगळ्यात पहिले आपण पूजा करतो, तर मग औक्षणासाठी ताट वगैरे तयार केलेलं होतं. तर चला तुम्हाला सांगते काय आहे नवीन व्यवसाय. तर आपण स्लॅब टाकतो, स्लॅबसाठी ज्या प्लेटा वापरतात ना, लोखंडी प्लेट असते, तर त्या प्लेटा बनवून आणलेल्या आहेत. तर अशा 1000 प्लेटा बनवून आणलेल्या आहे, पण इथं थोडंच आणले होते पूजेसाठी, कारण आता घराचं काम चालू आहे ना, तर मग इथे काही जागा नव्हती. तर मग लोणारवाडीच्या मावशीच्या घरी काही प्लेटा ठेवायच्या होत्या आणि आता तिथं गाडी उभी गेली आणि सगळ्यात पहिले मम्मी आता ओवाळून घेईल. तर मग इथे ना कापूर लावलेला आहे, कारण वाऱ्याने दिवा राहिला नसता, कापूर तसा राहतो. मग सगळ्यात पहिले मम्मीने ओवाळून घेतलं, त्यानंतर मावशीही होती, वहिनी, मी, आम्ही, तर माझ्या काकी पण होत्या. आम्ही सगळ्यांनी ना प्लेटांचं आता मम्मीने पहिले प्लेटांवर पाणी टाकलं आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून ओवाळून घेतलं. तर असा आजपासून सौरभ त्यांनी नवीन व्यवसायाला सुरुवात करायची, तरी पण यावर नाव वगैरे टाकायचं आहे आणि तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी नंतर सांगेल, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि म्हणजे आता ना खूप म्हणजे आता आमची तयारी चालू झालेली आहे. आता एक मिनटं पण असं म्हणजे काही ना काही करतच असतो, कारण आता आपल्या महालक्ष्म्यांचं उद्या आगमन होणार आहे घरी, त्यामुळे भरपूर तयारी, फराळ पाणी वगैरे खूप काही बनवायचं आहे. आणि चला तर तुम्हालाही कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला तुम्ही हार घाल ना सौरभ. हार घे घालून.
हार घाल पहिले.
अरे असं टांगून दे ना. असं अटकून दे. असा प्लेटाला अटकव ना, फुल फुलायला तिथं अटकव त्या ताटाला.
भाऊ खेळ आहे ना त्याला.
राय उभा इथंच. तू राय उभा. तुझा प्लेट आहे ना.
<laughs> अरे वा, उभं राह ना.
गंध लावायला. अरे तुला पण, तुझं पण आहे ना इथं उभा राह.
इकडं उभं राह इथं. हां, सौरभचा
मालक आहे तू. मालकाची पण आरती करावी लागते.
<laughs>
धर गं साक्षी. साक्षी. नारळ.
हा, नंतर पुढे यांच्या ओळूमध्ये एक
धरा हो. त्या
चला तर आता आहे ना ज्या प्लेटा होत्या ना त्या खालच्या रूममध्ये ठेवणार होतो आणि मग तिथे सगळे काही म्हणजे जे कामगार होते ते वाहणार होते. आणि इथे आता आहे ना मावशी, काका, मामा सगळे काही आता साईडने जी भिंत टाकली, कारण आता इथेच स्वयंपाक वगैरे होणार आहे. मग साईडने ना थोड्याशा अर्धी भिंत टाकून घेतल्या, कारण लहान मुलं असतात आणि कार्यक्रमाचा स्वयंपाक वगैरे इथेच करायचा होता. तर ते बघण्यासाठी काका, मावशी, मामा सगळेजण आलेले होते, त्यांच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि त्यानंतर ज्या लोणारवाडीच्या मावशीच्या घरी मग काही प्लेट आहे ना तर इकडे ठेवल्या लोणारवाडीच्या मावशीच्या घरी. तर मग तिथेच वाहत होते इकडे जण, तुम्हाला मावशी पण दिसेल. आणि मावशीच्या घराचं पण भरपूर काम होत आलेलं आहे. तर हे बघा, भरपूर म्हणजे स्लॅबने टाकलेला बांधकाम झालेलं आहे खालचं सगळं काही. आता स्लॅब पण पडेल लवकरच. तर तुम्हाला तेव्हा मी जेव्हा जाईल तेव्हा दाखवेल. इथे सौरभ भाऊ पप्पा ते गेलेले होते. तर तेव्हा आहे ना मग सौरभ भाऊने थोडंसं व्हिडिओ काढला, म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. मग एक एक गाडी म्हणजे जेवढ्या गाडीमध्ये बसेल ना तेवढ्या आणत होते आणि मग इथे ठेवणार होते सगळे काही. चला तर आमचे जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही ना आपल्या महालक्ष्मीसाठी जे दिवाळीला सगळे काही आपण पदार्थ बनवतो ना, शेव, चिवडे, लाडू, करंजी सगळं काही बनवायचं आहे. तर अर्चना मम्मींना यायचं नव्हतं आणि मावशी पण आहे ना घरी बनवते, कारण पूजाच्या पण घरी महालक्ष्मी बसतात ना त्यामुळे. आणि लोणारवाडी मावशीच्या घरी पण स्लॅबचं काम चालू आहे, कारण घराचं काम असतं की त्यांना चहा वगैरे द्यायला लागतो. आणि आता साक्षी बहिणींचे मम्मी, साक्षी बहिणींचे मोठे मम्मी म्हणजे काकीन त्या पण आलेल्या आहे. तर आता आम्ही 5 जणी सुहासिनी झालेलो आहे. तर आपल्या महालक्ष्मीचा फराळ 5 सुहासिनी करणार आहे, म्हणजे की अचानक झालं. तर ते आम्ही 5 जणी आहे. मस्त आता फराळाच्या वस्तू बनवतो, काय काय बनवतो तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं की नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. तर सौरभ भाऊ आणि माझे पप्पा आल्यानंतर आहे ना आमचं ठरलं की म्हणजे मम्मी ते नवीन बिझनेस म्हणजे प्लेटा असतात ज्या ज्या स्लॅबला वापरल्या जातात, तर त्यांचा बिझनेस त्यांनी स्टार्ट केलेला आहे. तर आज बनवून आल्या त्या आणि मग त्याचं पूजन वगैरे पण केलं. तर 1000 प्लेटांची आहे. तर <laughs> तुम्हालाही कोणाला हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला नंबर वगैरे पण देईल मी. जैसे चला मग आता सगळ्यांचे आम्ही जेवायला बसलो. मम्मी त्यांचं जेवण झालं होतं. आजी पण आली होती पप्पांसाठी मस्त अशी ना जिलेबी घेऊन, तिखट जिलेबी पप्पांना खायची होती ना, मग आजीने बनवून आणली पप्पांसाठी. मग इकडे उसळ आणि उसळ केलेली होती. हे बघा तिखट शेंगोळ्या डब्याभर आणलेली होती आणि मग उसळ केलेली होती. आपली हावरीची मिरची होती, मेथीची भाजी होती. तर आमचे सगळ्यांचे जेवणं झाले आणि त्यानंतर आम्ही लागलो होता फराळाच्या वस्तू करायला. तर आता मम्मीकडे ना आपल्या शंकरपाळीसाठी ना पीठ भिजवायचं होतं, त्यामुळे साजूक तूप गरम करत होती. तुम्हाला आता डिटेलमध्ये काही रेसिपी दाखवता नाही येणार. जेव्हा आम्ही निवांतपणे आता दिवाळीच्या वेळेस करू ना तेव्हा तुम्हाला मी रेसिपी वगैरे दाखवेलच, कारण आम्ही सगळं काही घरीच बनवतो. आणि इकडे ना तर जे आपल्याला म्हणजे पुऱ्या करायच्या होत्या ना सांजोऱ्या, तर त्याच्यासाठी ना ते ना म्हणजे सारण वगैरे पण तयार करून ठेवलं. आणि वहिनींची मम्मी, मोठे मम्मी त्या पण आलेल्या होत्या. आणि आता आम्ही तो म्हणजे सगळे काही लाडू करतोय. तर हे बघा रवा वगैरे भाजून घेतला, त्यामध्ये पिठी साखर, ड्रायफ्रूट वगैरे सगळं काही ॲड केलं.
आणि मग साजूक तूप पण टाकलं, गरम केलेलं होतं, तर मग ते टाकून मग आम्ही आता लाडू करतोय. तर आता ते गरम होतं त्यामुळे ते ना हे उन्हातलीने करत होत्या. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी हाताने मिक्स केलं आणि त्यानंतर छान असे आम्ही लाडू बांधले. मलाही लाडू बांधायला खूप आवडतात आणि खरंच खूप टेस्टी लाडू करते मम्मी. तुम्हाला रेसिपी पण मी दाखवेल आणि कोणतं म्हणजे कशाची रेसिपी बघायची तेही कमेंटमध्ये सांगा. तर आता आपल्या महालक्ष्मींचा कार्यक्रम झाल्यानंतर आहे ना तुम्हाला छान मस्त अशा आहे ना वेगवेगळ्या मोदकांच्या पण रेसिपी येणार आहे. कारण आता मोदक करायला <laughs> वेळ नाही आहे, कारण म्हणजे रेसिपी शूट करायलाही वेळ लागतो ना, त्यामुळे. तर जेव्हा निवांत होऊ ना तेव्हा तुम्हाला आहे ना मोदकांच्या पण रेसिपी येईल. खूप छान वेगवेगळ्या पद्धतीचे मोदकही करणार आहोत. हे बघा आता आम्ही छोटे म्हणजे थोडंसं घेऊन छोटे छोटे मस्त असे लाडू करत होतो, आपल्या रव्याचे लाडू. आणि आपल्या महालक्ष्मींच्या कार्यक्रमासाठी आपण जे पण दिवाळीला सगळे काही पदार्थ बनवतो ना ते सगळे आपल्या आहे ना ह्यावेळेस बनवावं लागतात. म्हणजे म्हणतात दिवाळीपेक्षाही मोठा सण हा वाटतो, खूप असं घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर घरामध्ये पण सगळ्यांना नवीन कपडे म्हणजे साड्या मम्मीने घेतल्या होत्या. आणि त्यानंतर मग आपलं दिवाळी जेव्हा फराळ पाणी बनवतो ते सगळं काही बनवायचं, सगळ्या पाहुण्यांना घरी बोलवायचं जेवणासाठी. तर तुम्ही म्हणजे ज्या काही पहिल्यापासून व्हिडिओ बघताय त्यांनी मागच्या वर्षीचा महालक्ष्मींचा कार्यक्रमही बघितला असेल. खूप गर्दी असते, खूप छान वाटतं. आणि महालक्ष्मी जेव्हा घरामध्ये येतात ना तेव्हा तर खूप मस्त वाटतं. तर हे मम्मीचं आत्ता 10वं वर्ष आहे, 10 वर्ष झाले मम्मी महालक्ष्मी बसवते. आणि हे बघा किती छान मस्त असे आपले ना रव्याचे लाडू झालेले आहे ना, खूप मस्त असतात, टेस्ट पण खूप छान असते. कारण दरवेळेस मम्मी अशाच पद्धतीने करते ना. आणि देवाचा प्रसाद जेव्हा आपण घेतो ना तेव्हा तर त्याची चव अजूनच जास्त छान लागते. आणि ज्या ताईंना जमेल त्यांनी नक्की महालक्ष्मींच्या कार्यक्रमाला या, कारण बऱ्याच ताईंना ना मम्मीच्या हातची खीर खायची आहे. तर मम्मी ना महालक्ष्मींच्या वेळेस भरपूर म्हणजे खीर करते आणि त्याची टेस्ट तर खूप छान लागते. तर ज्या ताई जवळपास राहतात, ज्या ताई लांबही राहतात, त्यांना कोणालाही जमेल ना त्यांनी नक्की महालक्ष्मींच्या कार्यक्रमाला या. तर उद्या ना आपल्या महालक्ष्मी यांचं उद्या आगमन आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग आपल्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम असतो, त्यांनाही जेवण दिलं जातं. आणि मग रात्री आमचा डान्सचा कार्यक्रम असतो आणि मग नंतर तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन असतं. तर तुम्हाला 2 दिवसामध्ये जेव्हाही जमेल तेव्हा नक्की या. आणि आता मग आम्ही शंकरपाळे हे करत होतो, प्रत्येकजण काही ना काही करत होतं. मम्मी मला लाटून देत होती, मम्मी इकडे कट केल्या. त्यानंतर मग सांजोऱ्याही थोड्या भरल्या आणि चिवडेही करायचे होते, पण मग ते आम्ही म्हटलं की दुसऱ्या दिवशी करू. आणि इकडे बहिणी ड्रायफ्रूटचे लाडू करायचे ना, त्या कट करत होत्या, खजूर वगैरे.
इकडे आता ना भरपूर ना दिवाळीचे पदार्थ असतात ना, लाडू, करंजी, पुऱ्या, शेव, तर सगळं काही घरी बनवलेलं आहे. आणि तर इकडे आता ना बहिणी मम्मी ड्रायफ्रूटचे लाडू करताय देवींसाठी आणि घरात पण करायचे होते. तर इकडे खजूर वगैरे म्हणजे काय खारीक वगैरे सगळं काही कट वगैरे करून ठेवलेले आहे. ड्रायफ्रुट्स पण कट केलेले आता करताय. आणि बहिणींची मम्मी ते आले होते, ते पण आता गेले. आता फक्त ड्रायफ्रुट्स लाडू बाकी चिवडे ते सकाळी करणार आहे. बाकीचं झाले, कारण तळायला शंकरपाळ्याला वेळ जातो आणि आपली करंजी असते ना ती पण तळायला वेळ जातो. मग आज तळण्याचे लाडू करण्याचे काम करून घेतलं. आता फक्त चिवडे उद्या सकाळी करू.
पप्पा असं.
नको फिरव, कवर नाही धरायचं. मस्त आता आपण वस्तू केलेल्या आहे सगळ्या फराळ पाणी आणि आपल्या हाताने केल्या घरगुती, कारण बाहेरचं किती आणलं तर त्याच्यात मन समाधान नाही होत, असं वाटतं नको आयतं आणलं आणि ते ठेवलं. तसं आपण स्वतः हाताने करून वस्तू ठेवणारे तो आनंद एक वेगळाच असतो. त्याच्यामुळे आम्ही सगळं आता घरी केलेले करंजा, शंकरपाळे, लाडू, शेव आणि 2-3 प्रकारचे चिवडे पण करणार आहे. कारण ते आता वेळ झालाय खूप ना, ते तर ते उद्या सकाळी करणार आहे, ते पण तुम्हाला बघा दाखवल.
मनुके पण टाकू का याच्यातच?
हा टाक. आणि आता ड्रायफ्रूटचे लाडू पण करतोय.
याचं वजन किती करून काय हो?
पण आपल्या हाताने केलेली वस्तू कशी देवीला म्हटलं आपल्याला किती आनंद वाटतो. तसं असं विकत आणून आणि ते ठेवायचं, मग काय जे बनवता येतं ते तर आपण बनवू शकतो ना, आणि जे नाही बनवता येत ते ठीक आहे बाहेरून आणतो. काही मिठाया वगैरे ते फेकायलाच टाकलेलं आहे बाई.
हे काय? चला आता आपले ड्रायफ्रूट पण सगळे काही भाजून घेतलेले ते वहिनींनी, त्यामध्ये खजूर टाकलं. त्यानंतर मग आम्ही दोघेही ना लाडू करण्यासाठी बसलोय. तर आता घर पण स्वच्छ करून घेतलं त्यांचं भाजेपर्यंत. मग मी घर स्वच्छ वगैरे केलं. मग म्हटले स्वच्छ केल्यानंतर लाडू करता येईल असं व्यवस्थित, कारण खाली पण रवा वगैरे झालेला होता. आणि त्यानंतर मम्मी पण आहे ना इकडे ना आपली शेजारची गच्ची आहे ना ती साफ करत होती, कारण तिथेच आता महालक्ष्मींच्या कार्यक्रमांच्या वेळेस आहे ना साफसफाई म्हणजे तिथेच स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे तिथे आता बांधकाम झालेलं होतं. आणि मग जिथे ती माती वगैरे पडलेली होती ती झाडत होती, तुमच्याशी बोलत होती, पण बाहेर आहे ना खूप गाड्यांचा आवाज होता, त्यामुळे मी म्यूट केलेले आहे. ती पण सांगत होती की जे जेवणाचे माणसं वगैरे येतील किंवा स्वयंपाक होईल तो इथे होईल, मग साफ करून घेते असं, नंतर वेळ नसणार. आणि मग त्या तिचं चाललं होतं साफ करण्याचं. आमचे लाडू पण झालेले होते. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.